ज्योतिर्विद Anand Pimpalkar. नवग्रहामध्ये शनिदेवांना विशेष महत्त्व आहे. आपण शनिदेवांना घाबरतो. Shani Dev हे साक्षात न्यायाधीश आहेत. त्यामुळे तुम्ही जी कर्म करता त्याची फळं ते तुम्हाला देत असतात. चांगले करा चांगली, वाईट करा वाईट. त्यामुळे शनी महाराजांच्या महादशेत किंवा शनी महाराजांच्या साडेसातीमध्ये प्रत्येकाचं वाईटच होतं असं नाही. बऱ्याचशा मंडळींच्या आयुष्याचं कल्याण झालेलं मी पाहिलं आहे. किंबहुना माझ्याच जीवनामध्ये श्री शनी महाराजांनी खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घडवल्या आहेत. त्यामुळे शनी महाराजांच्या बाबतीतले सगळे गैरसमज पहिल्यांदा आपण दूर करूयात आणि समजून घेऊयात श्री शनी महाराजांच्या जयंतीविषयी. श्री शनी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण काय करायचं, आपण काय करायचं नाही आणि या श्री शनी जयंतीचा आपल्या कोणत्या राशींवर काय परिणाम होणार आहे किंवा कोणत्या राशींनी विशेष काळजी घ्यायची हे भाग पाहणार आहोत. अर्थात आजचा एक भाग आणि उद्याचा असे दोन भाग असतील. पण तुम्हाला सांगू, पुढची अधिक माहिती मिळण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 100 लाईक्स मला मिळवून दिले पाहिजेत. म्हणजेच प्रत्येकाने पटापट लाईक केले म्हणजे 100 लाईक झाले की लगेच मी पुढचा भाग अपलोड करणार आहे. त्याचबरोबर आपण Anand Pimpalkar आनंदी vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल देखील लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपल्याला 10 लाखाचा टप्पा पार पाडायचा आहे. चला तर मग आपण पाहूयात श्री शनी महाराजांची श्री शनी जयंती कधी आहे. धार्मिक मान्यतेनुसार आणि हिंदू धर्मानुसार श्री शनिदेवांचा जन्म ज्येष्ठ महिन्याच्या अमावास्येला होतो. त्यामुळं या दिवसाला शनी जयंती असं संबोधलं जातं. Shani Jayanti 6 जून 2024 रोजी आहे आणि याच दिवशी म्हणजे या श्री शनी जयंतीला राहू आणि शनीच्या संयोगाने द्वादश देखील योग तयार होणार आहे. त्यानुसार श्री शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची कृपा आपल्यावर व्हावी आणि शनी दोषांपासून आपली मुक्ती व्हावी यासाठी आपण त्यांची उपासना करणं आवश्यक आहे. काय करायचं या दिवशी पहा, सकाळी अभ्यंग स्नान करावं. स्नानामध्ये 7 काळे उडीद तेलामध्ये गोडे तेल भिजवावेत आणि मग ते आंघोळीच्या पाण्यात टाकावेत, मग आंघोळ करावी. नंतर घरातल्या देवी देवतांची पूजा करून श्री शनी महाराजांची पूजा करावी. अर्थात ही पूजा मानस पूजा देखील चालेल. त्यानुसार समोर असलेल्या तुमच्या कोणत्याही आवडत्या देवतेच्या मूर्तीला श्री शनी महाराज समजून दिवा उदबत्ती दाखवून नमस्कार करावा. निळ्या रंगाचं फूल अर्पण करावं, दिवा उदबत्ती दाखवावी. श्री शनी महाराजांचा जो काही मंत्र आपल्याला माहिती आहे तो कोणताही मंत्र आपण जपावा, दिवसभर जपत राहावा, जसा वेळ मिळेल तसा जप करावा, परंतु हा जप मनोभावे करावा. श्री शनी महाराजांचा जो पारंपरिक मंत्र आहे, ओम नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम, हा साधा सोपा सहज मंत्र आहे. किंवा हे शक्य नसेल तर ओम शम शनैश्चराय नमः हा साधा सोपा मंत्र देखील आपण जपू शकता.
जवळपास जर श्री शनी मंदिर असेल तर जरूर घरून बाटलीमध्ये तेल भरून घ्या. शक्यतो सरसोचं, तिळाचं किंवा गोडं तेलही चालेल. त्यामध्ये 21 काळे उडीद टाकून मग ते श्री शनी महाराजांच्या मस्तकावर अर्पण करा. त्याचबरोबर श्री शनी महाराजांना खडी साखरेचा नैवेद्य दाखवा. आता जर श्री शनी मंदिर तुमच्या जवळ नसेल तर हनुमानाच्या मंदिरात जाऊनही आपण हनुमानाची उपासना श्री शनी समजून करू शकता. आता यामागं काय कारण आहे ते तुम्हाला सांगतो. एकदा तुम्ही माहिती असेल की या रामायणामध्ये रावणाने शनिदेवाला कैद केलं होतं आणि त्याच्यावर पाठ ठेवून बसला होता. त्यानंतर हनुमानजींनी त्याला मुक्त केलं शनी महाराजांना. तेव्हा श्री Shani Dev प्रसन्न झाले आणि म्हणाले की जे भक्त पूर्ण भक्तिभावाने बजरंगबलीची उपासना पूजा करतील त्यांच्यावर Shani Dosha कधीच होणार नाही, तसंच त्यांचा आशीर्वाद त्या लोकांवर सदैव राहील. आणि त्यानुसार आपल्याकडे जर शनी मंदिर नसेल तर आपण हनुमानाच्या मंदिरात जाऊनही शनी समजून उपासना करावी. एखाद्या शनी मंदिरामध्ये पिंपळाचे झाड असेल तर त्या झाडाखाली संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा जर लावला आणि शनी मंत्राचा जप केला तर खूप चांगला अनुभव आपल्याला येईल. श्री शनी महाराजांची कृपा केव्हा प्राप्त होते? जेव्हा गरीब गरजू मंडळींना तुम्ही मदत करता. त्यामुळे गरजूंना अन्नदान, कपडेदान या गोष्टी तुम्ही जे शक्य आहे गरज तेवढं त्यांच्या गरजेच्या वस्तू तुम्ही त्यांना दान करू शकता. या दिवशी तामसिक गोष्टींचं सेवन करू नका, मांसाहार करू नका, मद्यपान तर अजिबातच करू नका, किंबहुना आयुष्यात या गोष्टी सोडूनच द्या. कोणाशीही या दिवशी वाद घालू नका, किंबहुना कधीच वाद घालू नका. महिलांचा अपमान करू नका, शक्य तितके धार्मिक कार्य करा, कोणाबद्दल वाईट बोलू नका आणि निंदा करू नका. जेवढी तुम्ही जनावरांची काळजी घ्याल, जनावरांवरती प्रेम कराल, तेवढी शनी महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. गायींना तुम्ही भाकरी खाऊ घालू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला शनी महाराजांचा खूपच त्रास होत असेल तर आपला भीमसेनी कापूर साधारणपणे थोडासा म्हणजे असा आपण एवढासा साधारणपणे कापूर काळ्या कपड्यात बांधून घराच्या छताजवळ बांधून ठेवा. तुमच्या जे जे छत आहे त्या घराच्या छताजवळ बांधून ठेवा. ही उपासना जी सांगतोय ही खरं तर सर्वच राशींच्या मंडळींनी करायची आहे, पण ज्यांना पणवती चालू आहे अशा कर्क, वृश्चिक या दोन राशींबरोबरच मकर, कुंभ आणि मीन या राशींनी देखील ही उपासना करायलाच हवी असं माझं स्पष्ट मत आहे. पुढच्या भागामध्ये श्री शनी जयंती निमित्त काही उपासना व श्री शनी जयंतीचे काही राशींवर काय परिणाम होणार आहेत, त्या राशी कोणत्या, त्यांनी कोणती काळजी घ्यायची ते आपण पाहूयात. त्याचबरोबर श्री शनी महाराजांना क्रोधित आणि कोपित करणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या श्री शनी जयंतीच्या दिवशी टाळायच्यात, ते देखील आपण पाहूयात, पण पुढच्या भागात. त्यासाठी तुम्हाला एक काय काम करायचं आहे, पटकन तो भाग पडावा म्हणजे त्यासाठी 100 लाईक्स आल्या आल्या की मी तत्काळ पुढचा भाग अपलोड करीन. पुन्हा भेटूयात पुढच्या भागामध्ये. श्री शनी.